बसा इथे खाली साहेब, बसा खाली.
फक्त आमची फक्त एवढीच मागणी आहे, इथं मुरुम पडला पाहिजे.
आव खाली बसा साहेब, खाली बसा.
नाही
तुम्ही का आलाय मग? तुम्ही का आलाय मग? तुम्ही का आलाय?
बघा, इथं काम नाही, आता मुरुम टाका, आताचा प्रश्न मिटवा, जो व्हायचं
जनतेचं मालक आहे, जनतेचं मालक आहे. कामाला सांगू ना, आधी मोठं मोठं बोलू नका. मुरुम बोलवा इथे, मुरुम टाका. काय नाही, मुरुम टाका. कॉन्ट्रॅक्टर बिंट्रॅक्टर काय नाही, मुरुम टाका.
मुरुम टाका इथं, बाकीच्या गोष्टी परत करू आपण.
मग उठतो, बाकीचं नंतर बघू. मुरुम पडल्याशिवाय उठणार नाही मी.
इथला इथं जोपर्यंत पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत जात नाही.
हा, तोपर्यंत जात नाही आम्ही.
आज रात्र उद्या दोन दिवस लागू दे, पॅच
हा, इथे झोपतो, इथे पाण्यातच झोपतो, काय अडचण नाही आम्हाला. काही पाणीच ओतून घेऊ अंगावर, काय घेऊ काय आंघोळ करू काय या पाण्यात?
चार नाही चार महिने झालं लोक इथं थांबले आहेत.
काय करतो सांगा तुम्ही, करतो आंघोळ, आंघोळ करतो या पाण्यात.
एक पाऊस पडला तरी इथं ही परिस्थिती आहे.
काय झालं, कुंभारच्या मागा लागलोय, इथं मुरुम टाकून दे. काय ऐकत नाही अधिकारी, मालक झालाय तुम्ही.
अहो मंजूरच नाही, एक महिना झालं, दोन महिने झाले.
नागरिकांना देणारा महापालिका प्रशासनाचा, नागरिकांना सोयी सुविधा न देणारा लोकप्रतिनिधींचा.
या संदर्भात महानगरपालिका प्रशासन असेल किंवा स्थानिक नगरसेवक जे आहेत त्यांच्याशी काही तुम्ही पाठपुरावा केला, बोललाय का त्यांच्या?
नियमितपणे पाठपुरावा केला जातो. येऊन पाहतात, करूया म्हणतात, दुसऱ्या दिवशी पुन्हा विसरलेले असते. मग रोज व्यवसाय करणारे, नोकरी करणारे, गृहिणी असणारे, प्रत्येक जण आपापल्या कामात असतात.
मी काय म्हणतोय, तुम्ही बोलू नका, आम्ही बोलतो की आम्ही आहे की. हा, फक्त तुम्ही आमच्या बरोबर राहा.
पण तुम्ही ज्याचं दायित्व घेतलंय ते दायित्व जर विसरून वागत असाल तर हे बरोबर नाही ना. मग तुम्ही मतदानाच्या वेळेलाच येणार का परत? मग त्यावेळी मात्र लोक चांगला धडा शिकवतील या ठिकाणी.
आता दोघे येत्या दो एक दोन महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत, त्या संदर्भात काय तुमचा इशारा राहणार आहे? कसे इथे येणारे नगरसेवक असेल?
अक्षरशः खरोखर मी एवढ्या आमच्या भागापुरतं तर आहेच आहे, त्याशिवाय संपूर्ण सांगली शहरामधले रस्ते अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. मी तर स्वतः एकटी जाऊन सत्यम गांधी साहेबांना भेटू का आणि बोलू का, ही काय व्यवस्था आहे? शहरातले रस्ते का पांदीतले पांदीतले गावातले ग्रामीण भागातले रस्ते अजून चांगले? सगळ्या पाहुण्यांची तक्रार आहे, तुमच्या सांगलीत रस्ते असे आहेत. लाज वाटते आम्हाला. भरभरतोय आम्ही आंधळ्यासारखे.
नक्कीच या निमित्तानं महानगरपालिकेचे रस्ते आहेत की ग्रामीण भागातील पान पांदर रस्ते आहेत, अशा तऱ्हेचा सवालही संतप्त महिला नागरिकांनी विचारलेला आहे. मावशी, काय सांगाल, की किती वर्ष झालं इथं राहताय, काय समस्या आहे सध्या तुम्हाला?
आम्ही आता इथं जवळजवळ अठरा वर्ष झाली राहतोय. रस्ते वगैरे अजिबात चांगले नाही आहेत, स्वच्छता नसते, पाण्याची सोय व्यवस्थित होत नाही, खूप अडचणी आहेत आम्हाला इथं.
काय नगरसेवकांबाबत बोललाय का या संदर्भात आपल्या, काय त्यांचं?
होय, बोलले, फक्त आश्वासन देतात ते, करूया बघूया एवढं आश्वासन देतात, बाकी काही काम काही होत नाही.
नक्कीच या निमित्तानं इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांच्याकडून या समस्यांबाबत त्यांच्याकडे पाठपुरावा केला असता फक्त आश्वासनच दिली जात आहेत, मात्र काम मात्र केलं जात नाही. अनेक वर्षांपासूनची ही समस्या अशीच प्रलंबित राहिलेली आहे. या संदर्भामध्ये आज ज्यांनी आंदोलन केलंय ते अजित दुधाळ असतील, स्वप्नील औंधकर असतील, यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. काय सांगाल, काय नेमकी काय घटना आहे, किती वर्षांपासून पाठपुरावा चालू आहे?
साहेब, ह्या पार्श्वनाथ नगर हा एरिया आहे, इथं सगळी सुशिक्षित लोक इथं राहतात. ह्या लोकांच्या क्षुल्लक अपेक्षा आहेत की रस्ता, गटर, त्यांना बाकीचं कुठलं पैशातून विकत घेतलेलं मतदान नाही आहे. मग लोकप्रतिनिधींकडून यांच्याकडे दुर्लक्ष का होतंय? आज हा खड्डा गेले आम्ही चार महिने झाले, हे वर्षापासून चालू आहे. पण जसं पावसाळा होता, पावसाळ्यात अडचणी लोकांच्या समोर येत होत्या. मग आम्ही एवढा पाठपुरवठा करून सुद्धा लोकांनी तिथं सांगितलं मुरुम द्या, डंपर टाका, लेवल करा, तर एक कारण सांगितलं जातं की हा रस्ता मंजूर आहे, लवकर होईल, नंतर होईल. ही किती दिवस आश्वासनं चालणार आहेत? आज या ठिकाणी लहान मुलांना येता जाता अडचण व्हायला, आज सकाळीच दोन ऍक्सिडेंट झाले, आज काकूंनी सांगितलं. म्हणायचं काय, जर याला ऍक्सिडेंट झाला, कुठली जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे? आणि जोपर्यंत आवाज उठवणार नाही तोपर्यंत रस्ते करणार नाहीत. मग एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, मी चाळीस कोटी आणले, एकवीस कोटी आणले, आज कुणासाठी चालले? जर जी कामं जिथं गरजेची आहेत, आज हा रस्ता गुळगुळीत केला म्हणजे तुम्ही चांगलं काम केलं असं नाही. नागरिकांचे काही समस्या आहेत, जिथं अडचण आहे तिथं काम करणं गरजेचं आहे. ही आमची स्वाभाविक छोटी मागणी होती की जोपर्यंत इथला आज मुरुम पडणार नाही, ही लोक या त्रासातून मुक्त होणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. भले आज दिवस लागू दे, चार दिवस लागू दे, झोपायला लागलं तर या पाण्यात झोपू, पण आम्ही माघार घेणार नाही. लोकांसाठी आम्ही काय करायची आमची तयारी आहे.
या संदर्भात महानगरपालिका प्रशासनाशी काय बोलणं झालंय का, किंवा इथले जे नगरसेवक आहेत त्यांच्याशी काय बोलणं झालं?
लोकप्रतिनिधींना तर सांगणं म्हणजे पूर्ण गोष्ट व्यर्थच आहे. ते जाणून बुजून माझा चांगला माणूस, माझा जवळचा माणूस, त्यांचीच कामं जातात. हे राजकारणामध्ये अशा गोष्टी होत नाहीत. सगळी लोक आपले आहेत, सगळ्यांसाठी काम केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांना किती जरी सांगितलं तरी ते काम होणार नाही आहेत. आणि सुशिक्षित वर्गाचं एक अडचण आहे की ती कामं घेऊन जात नाहीत किंवा त्यांना ते पुढून तिथनं प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे लोक गप्प बसतात. पण आम्ही लोकांना गप्प बसू देणार नाही, आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही. कुठल्या थराला जायला लागेल तेवढं आम्ही जायची आमची मानसिकता आहे, पण आम्ही काम केल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज आम्ही प्रशासनाला देखील सांगितलंय की जर इथं जोपर्यंत मुरुम येत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आमची छोटीच अपेक्षा आहे, मुरुम पडू दे, आम्ही जातो, आम्हाला काही नाही. लोकांचे प्रश्न सुटले, आम्हाला त्यात समाधान आहे.
आपल्याबरोबर अजित दुधाळ आहेत. अनेक समस्यांच्या बाबतीत ते आवाज उठवत असतात. प्रभाग क्रमांक आठ असेल किंवा इतर पंचक्रोशीतील भाग असेल, या अनेक समस्यांबाबत ते आजपर्यंत आवाज उठवत आलेले आहे. अजित दुधाळ, काय सांगाल, काय महानगरपालिका प्रशासनाशी बोललाय?
साहेब, या वार्ड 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 नंबर आठ मधली ही काय पहिली घटना नाही आहे साहेब. परवा मी गंगानगरमध्ये चिखलात बसलो, त्यावेळेला तिथं मुरुम पडला. इथं आज पाण्यात बसतोय, आता महापालिकेचे प्रतिनिधी आल्यात, आता म्हणते मुरुम टाकून देतो. मग आम्ही पाण्यात बसल्यानंतर रस्त्यावर उतरल्यानंतर जर तुम्ही कामं करणार असाल मग नेमकं मग तुम्हाला पगार कशासाठी मिळतो? परवा पावसाळी मुरुमाचं टेंडर निघालं, मग ते पावसाळी मुरुम फक्त कागदावरच पडला का? नागरिकांच्या दारामध्ये तो पडणार नाही आहे का? आणि हे कोण विचारणार आहे का नाही? आणि ह्याचे ठेकेदार नगरसेवकच असतात आणि ते मुरुम न टाकता त्या ठिकाणी बिलं काढली जातात आणि हे अधिकारी त्यांना पाठीशी घालतात. आणि इथं एक उच्चभ्रू वस्ती आहे, या ठिकाणी जैन बस्ती आहे, जैन बस्तीला नमस्कार करायला रोज आमचे ज्येष्ठ नागरिक जातात, पण या ठिकाणी या पाण्यातून या चिखलातून त्यांना जावं लागतंय.
जैन बांधव,
मग ही नरक यातना त्यांना देण्याचं इतपत त्यांचा दोष काय आहे?
महापालिका प्रशासन आयुक्त असतील, या ठिकाणी निवडून दिलेले नगरसेवक असतील, हे विचार करणार आहेत का नाही? का फक्त मतदान घेऊन जायचं आणि पाच वर्षांनी इथे यायचं? हे जर या ठिकाणी चालत येणार असेल तर इथून पुढच्या काळामध्ये महापालिका प्रशासन असेल, नगरसेवक असतील, त्यांच्या विरोधात लोकशाहीचा चाबूक उगारल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि आता आम्ही महापालिका प्रशासनाला सांगितलंय की या ठिकाणी मुरुम टाकून रोलिंग झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि आज या ठिकाणी पार्श्वनाथ नगरमधली भूमिका असेल, पण या वार्ड नंबर आठ मधील ज्या ज्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर तिथलं काम चालू करावं, लवकरात लवकर तिथं मुर्मीकरण करावं. ड्रेनेजचे जे खड्डे काढले आहेत त्यात कोट्यावधी रुपयाचं ती चर मुजवण्यासाठी टेंडर निघाले आहेत, पण या ठिकाणी ती ठेकेदार नगरसेवकच आहेत. त्या ठिकाणी नुसतीच कागदावरती ती चर मुजवली म्हणून बिलं काढली जात आहेत, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी ती चर मुजवली जात नाही. परवा आम्ही मोर्चा देखील काढला, नागरिकांना सोयी सुविधा मिळत नाहीत म्हणून त्या ठिकाणी देखील अधिकाऱ्यांनी आम्हाला तिथं आश्वासन दिलं आणि लवकरात लवकर कामं चालू करतो म्हणून सांगितलं, पण आजवर नुसती तीच बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात या ठिकाणी अशी परिस्थिती महापालिका प्रशासनाची झाली आहे. बरं, हे नागरिक कुठं कमी पडतायत का? आमचा कर तुम्ही घेताय, घरपट्टी चुकली तर आमच्या घरासमोर तुम्ही वाजवत नोटीस चिपकवताय, पाणीपट्टी जर आम्ही भरली नाही तर आमचं नळ कनेक्शन कट करताय, आम्ही या ठिकाणी कुठले कर भरले नाही तर आमची लाईट कनेक्शन कट केली जाते आहे. मग नागरिकांना या ठिकाणी सोयी सुविधा न देण्याचं महापाप हे महापालिका प्रशासन आणि नगरसेवक कशासाठी करतायत याचं उत्तर नागरिकांना त्यांनी देणं गरजेचं आहे.
या निमित्तानं इशारा प्रशासनाला काय राहणार
प्रशासनाला माझा एवढाच इशारा आहे, महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, नागरिकांसाठी आम्हाला काही करायला लागू दे, ते करण्याची आमची तयारी आहे. आज हा पार्श्वनाथ नगरचा एरिया आहे, इथून पुढच्या काळामध्ये वार्ड नंबर आठ मध्ये ज्या ज्या भागामध्ये, आणि आज आम्ही आत्ताच आंदोलन करतोय असा भाग नाही आहे, मागे मागे मी गंगानगरमध्ये चिखलात आंदोलन केलं त्यावेळेला तिथं मुरुम पडला.
गेली दोन वर्ष चालूच आहे.
आता देखील सांगतोय, पार्श्वनाथ नगरमध्ये आता पाण्यात बसलोय म्हणजे फक्त पार्श्वनाथ नगरमधले खड्डे मुजले असा नाही, पार्श्वनाथ नगरमध्ये बसलोय, उद्या दुसऱ्या भागामध्ये जर हीच परिस्थिती असेल तर तिथे देखील जाऊन बसण्याची भूमिका आमची आहे. महापालिका प्रशासनाने त्यांची चूक सुधारून घ्यावी, अन्यथा या वार्डातून त्यांना फिरू दिलं जाणार नाही, हा माझा त्यांना इशारा आहे.
अ, नक्कीच या निमित्तानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासन असेल त्यांनी वार्ड क्रमांक आठ मध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा तऱ्हेचे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, खड्डे पडलेले आहेत, त्या ठिकाणी पाणी होतंय, चिखल सा साचतोय, अशा ठिकाणचे खड्डे ताबडतोब मुजवावेत. फक्त या पार्श्वनाथ नगर मधलीच ही समस्या आहे असं नाही की प्रभाग क्रमांक आठ मध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी अवस्था आहे त्या त्या ठिकाणी महापालिका प्रशासनानं ताबडतोब मुर्मीकरण करावं, अन्यथा जोपर्यंत मुर्मीकरण केलं जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन पाठीमागे घेणार नाही, अशा तऱ्हेचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.